आजवर कुठल्याही वादात न सापडलेले आणि साधी राहणी, मितभाषी व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे rajabhau waje यांना shivsena ठाकरे गटाने एकनिष्ठेचे फळ म्हणून नाशिक लोकसभेची उमेदवारी दिली आहे. यापूर्वी दोन हजार चौदामध्ये वाजे यांनी sinnar विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले होते. sinnar तालुक्यातील वाजे कुटुंब हे बडे प्रस्थ मानले जाते. राजाभाऊ यांचे आजोबा shankar waje हे आमदार होते. वडील प्रकाश वाजे हे देखील राजकारणात होते. कौटुंबिक राजकीय वारसा असूनही राजाभाऊ अनेक वर्षे सक्रिय राजकारणापासून दूर राहिले. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत वडिलांचा पराभव झाल्यामुळे राजकारणात आले. sinnar तालुक्यातील डुबरे हे त्यांचे मूळ गाव. शेती आणि पेट्रोल पंप व्यवसाय सांभाळणारे राजाभाऊ वाणिज्य शाखेचे पदवीधर आहेत. पुण्यातील शिवाजी सैनिक शाळेत त्यांचे इंग्रजी माध्यमातून शिक्षण झाले आहे. नाशिकच्या महाविद्यालयातून पदवी प्राप्त केली आहे. परंतु कायद्याचे शिक्षण घेण्याची मनीषा अपूर्णच राहिली. शिक्षण अर्ध्यावर सोडावं लागले. सिन्नरमध्ये जनसेवा मंडळाच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रात ते कार्यरत झाले. आमदारकीच्या काळात मुख्यमंत्री सहायता निधीतून सव्वा कोटी अधिकची रक्कम वाजे यांनी औषध उपचारासाठी गरजूंना मिळवून दिली. नाशिक, पुणे आणि शिर्डी इगतपुरी मार्गावर अपघातग्रस्तांना मदतीचा हात देण्याचा पुढाकार घेतला. विरोधकांवर टीका न करण्याच्या स्वभावाने ते अस्सल मुरलेले राजकारणी वाटत नाही. साधा सदरा, गळ्यात मफलर असा त्यांचा पेहराव सर्वसामान्यांना आपलेसे करतो. shivsena दुभंगल्यानंतर जिल्ह्यातील आमदार, खासदार तसेच अनेक पदाधिकारी शिंदे गटात गेले, परंतु वाजे यांनी ठाकरे यांची साथ सोडली नाही. याची दखल पक्षाने घेतली. आजवर sinnar पुरते मर्यादित राहिलेले वाजे यांना थेट लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. sinnar तालुक्यात वंजारी समाजाचे निर्णायक मत आहेत. विधानसभेच्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीत या समाजाच्या पाठिंब्यावर वाजे हे विजयी झाले होते. या घटकाशी त्यांचे सौहार्दाचे संबंध आहेत. राष्ट्रवादी sharad pawar गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड हे देखील मूळचे सिन्नरचे आहेत. या माध्यमातून nashik loksabha मतदारसंघात मराठा वंजारी असे नवीन समीकरण जुळवण्याच्या दृष्टीने ठाकरे गटाने वाजेंना उमेदवारीवर शिक्कामोर्तब केल्याचे दिसत आहे. दोन हजार एकोणीसमध्ये अवघ्या दोन हजार बहात्तर मतांनी त्यांचा पराभव स्वीकारावा लागला होता. परंतु आता ठाकरे गटाने थेट त्यांना लोकसभेची उमेदवारी दिली. त्यामुळे वाजे यांची प्रचंड चर्चा सुरू झाली आहे. तुम्हाला काय वाटतं, येत्या निवडणुकीत कोण जिंकणार? कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नोंदवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा.